आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व इयत्ता अकरावीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता अकरावीचे प्रवेश हे सर्वत्र ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. सो यासाठी Maha F Y J C admissions dot in हे पोर्टल तयार करण्यात आले असून सव्वीस मे ते तीन जूनपर्यंत आपणास हे ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. मग ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी प्रथमतः त्या विद्यार्थ्याला आपल्या स्वतःचं रजिस्ट्रेशन करावं लागते आणि मिळालेला I D व पासवर्ड वापरून आपल्याला फॉर्म भरावा लागतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता अकरावीचा ऑनलाईन प्रवेश फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःचे रजिस्ट्रेशन कसे करावे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येणार नाही. पहिला टप्पा हा म्हणजे विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करण्याचं असते. त्यानंतर दुसरं काम महत्त्वाचं असते ते म्हणजे रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला जो I D व पासवर्ड मिळतो याचा वापर करून लॉग इन करून त्याच पोर्टलवर आपल्याला आपला फॉर्म भरायचा असतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त विद्यार्थ्यांनी स्वतःचं रजिस्ट्रेशन घरबसल्या स्वतः कशा पद्धतीने करू शकता या संदर्भात आपण प्रात्यक्षिक माहिती हे पुढील प्रमाणे पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास आपल्या मोबाईल अथवा लॅपटॉपच्या गुगलवर Maha F Y J C admissions dot in he website search करायची आहे. या ठिकाणी पहिलीच वेबसाईट आपण पाहू शकतो, School Education and Sports Department. या टॅबवर मी पुन्हा एकदा या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा या ठिकाणी अकरावीचा ऑनलाईन प्रवेश आपल्याला घेण्यासाठी अशा पद्धतीचा हा अधिकृत पोर्टल आपल्यासमोर दिसेल. या ठिकाणी सुर सुरुवातीला महत्त्वाचं विद्यार्थ्याला काम करायचं आहे ते म्हणजे विद्यार्थ्याला पहिल्यांदा स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, स्वतःची नोंदणी करून घ्यायची आहे. मग यासाठी या डॅशबोर्डवर आल्यानंतर उजव्या बाजूला स्टुडंट रजिस्ट्रेशन म्हणून हा एक टॅब आपल्याला दिसेल. या टॅबवर जाऊन आपण आपल्या विद्यार्थी जो कोणी असेल हा विद्यार्थी या ठिकाणी आपलं स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घेणार आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर त्याला या ठिकाणी I D व पासवर्ड हे आपल्याला मेसेजद्वारे मिळतील आणि हाच I D व पासवर्ड वापरून आपण या दुसऱ्या लॉग इन टॅबवर लॉग इन करून आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे. सो पहिल्यांदा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन कसे करावे त्याबाबत. मग यासाठी या डॅशबोर्डच्या उजव्या बाजूला स्टुडंट रजिस्ट्रेशन या टॅबला मी क्लिक करतो. यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे हा एक फॉर्म ओपन होईल. सुरुवातीलाच स्टुडंट रजिस्ट्रेशन्स आणि त्याखाली पहिला मुद्दा पहा, ॲप्लिकंट टेन्थ स्कूल एरिया, म्हणजे विद्यार्थी हा दहावीला कुठे होता, विथिन महाराष्ट्र स्टेट, महाराष्ट्रात शिक शिकत असेल तर आपल्याला हा पहिला टॅब निवडायचा आहे. आणि आउटसाईड महाराष्ट्र स्टेट असेल, महाराष्ट्राव्यतिरिक्त दुसऱ्या स्टेटमधून त्याचं दहावीचं शिक्षण झालं असेल तर हा दुसरा टॅब निवडायचा आहे. यानंतर ॲप्लिकंट स्टेटस या ठिकाणी तीन महत्त्वाचे टॅब आहेत. एक तर फ्रेशर, म्हणजे आत्ताच दोन हजार पंचवीसची जी एक्झाम झाली यामध्ये आपण जर उत्तीर्ण झाला असाल तर आपल्याला फ्रेशर म्हणून टॅब निवडायचा आहे. आपण जर या टेन्थ एक्झामिनेशन जी आता झाली त्यामध्ये रिपीटर म्हणून असाल तर आपण रिपीटर म्हणून सुद्धा या ठिकाणी फॉर्म हा सबमिट करू शकतात. आणि दोन हजार पंचवीसच्या आधी आपण जर पास झाला असाल त्या परीक्षेच्या आधी तर आपण प्रिव्हियसली पास या तिसऱ्या टॅबवर जाऊन आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मोस्टली आपण सगळे फ्रेशर असाल तर फ्रेशर हा पहिलाच टॅब मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर tenth standard or equivalent examination board, आपलं बोर्ड कुठलं आहे ते पाहून घ्यायचं. एस एस सी बोर्ड आहे, बघा या ठिकाणी बोर्ड टाईप दिलेले आहे, सी बी एस सी आहे, आय बी आहे, I C S C आहे. आपल्याला आपण ज्या बोर्डातून उत्तीर्ण झालो आहोत त्या बोर्डाला या ठिकाणी आपण सिलेक्ट करणार आहोत. जसं की एस एस सी बोर्ड आहे, मी या ठिकाणी S S C board select करतो. त्याखाली आल्यानंतर tenth standard or equivalent examination details, विद्यार्थ्याचा सीट नंबर जो हॉल तिकीटवर असतो तो हॉल तिकीटचा सीट नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. हॉल तिकीटवर जे आईचं नाव आहे विथ स्पेलिंग, ती स्पेलिंग जशाची तशी या ठिकाणी आली पाहिजे मदर नेममध्ये. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय नंबर हा टॅब ॲक्टिव्ह होताना दिसेल. यानंतर आपण व्हेरीफाय नंबर या टॅबला क्लिक करून हे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. सीट नंबर, मदर नेम टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय नंबर हा टॅब ॲक्टिव्ह झालेला दिसेल. मी यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला verify your S S C details या ठिकाणी यस करेक्ट या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. बघा या ठिकाणी आधी रेड टॅब दिसत होता, हे व्हेरीफाय झालेला आहे, म्हणजे बोर्डाचा जो डाटा आहे आणि आपण या ठिकाणी सीट नंबर आणि मदर नेम टाकलेला आहे हा मॅच झालेला आहे. आणि त्यामुळेच या ठिकाणी त्याचं नेम, त्याचं एक्झामिनेशन इयर हे इनबिल्ड या ठिकाणी ऑटोमॅटिक या ठिकाणी आपल्याला दोन्हीकडे आलेलं दिसेल आणि हा जो रेड कलरचा टॅब आहे हा या ठिकाणी ग्रीन झालेला दिसेल. सो अशा पद्धतीने आपण सुरुवातीला हे व्हेरीफाय करून या पद्धतीने माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. यानंतर मंथ ऑफ एक्झामिनेशन या ठिकाणी मी क्लिक केलं तर आपल्याला मार्च हा टॅब निवडायचा आहे.
त्यानंतर त्याखाली इयर ऑफ एक्झामिनेशन आणि नेम ऑफ ॲप्लिकंट म्हणजे विद्यार्थ्याचं नाव आणि कुठल्या वर्षी उत्तीर्ण झाला, परीक्षा दिली, ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी आपण व्हेरीफाय केल्यामुळे इनबिल्ड येतात, त्यामुळे याला आपण काहीही बदल करू शकत नाही. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो ॲप्लिकंट कॉन्टॅक्ट डिटेल्स. आता या ठिकाणी आपल्याला ईमेल I D हा द्यायचा आहे. ईमेल I D देताना लक्षात घ्या, काळजीपूर्वक बारकाईने द्या, जेणेकरून आपल्याला आपल्याला आलेला मेसेज हा या ठिकाणी व्यवस्थित मिळेल. त्या ठिकाणी आपल्याला I D आणि पासवर्ड येणार आहे, म्हणून ईमेल I D हा व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर त्यापुढे मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक नंबर चेक करून या ठिकाणी एंटर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला मेसेज सहज मिळू शकतो. त्यापुढे आहे सेक्युरिटी क्वेश्चन डिटेल्स. सेक्युरिटीच्या दृष्टिकोनातून जर आपण पासवर्ड विसरला तर अशा वेळेस आपल्याला सेक्युरिटी क्वेश्चन हा विचारला जातो आणि तिथून आपण नव्याने पासवर्ड क्रिएट करू शकतो. यासाठी हे सेक्युरिटी क्वेश्चन्स डिटेल्स दिलेले असतात. आपण दिलेला जो फॉर्म आहे अगदी सहज आहे. यावर जर आपण इथे क्लिक केलं तर हे पाच महत्व महत्त्वाचे काही प्रश्न आहेत. हे प्रश्न एक जो आपल्याला आवडेल तो सिलेक्ट करा आणि त्याचा आन्सर या बाजूच्या आन्सर आन्सर कॉलम जो आहे या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. जसं की या ठिकाणी मी who is your best friend, तुमचा बेस्ट फ्रेंड कोण आहे हे एका त्याचं फक्त नाव आपल्याला या ठिकाणी शेजारी शेजारच्या कॉलममध्ये लिहायचं आहे. पूर्ण नाव लिहायचं नाही, फक्त नाव लिहायचं. तुम्हाला आणखी इतर काही हवे असतील क्वेश्चन तर इकडनं या ठिकाणी पाहू शकतो. Who is your favourite teacher, तर त्या शिक्षकाचं फक्त नाव लिहा या ठिकाणी, पूर्ण नाव लिहिण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर सगळ्यात खाली आपण आलो तर या ठिकाणी पासवर्ड डिटेल्स म्हणून दिलेला आहे. पासवर्ड टाकताना इथे जो काही पासवर्ड टाकणार हा आपला स्ट्रॉंग पासवर्ड असला पाहिजे. त्यामध्ये अल्फाबेटिकल, कॅपिटल, न्यूमेरिक या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी वापर करून हा पासवर्ड आपण तयार करत असतो. हाच पासवर्ड पुन्हा एकदा री कन्फर्म करण्यासाठी पुन्हा रिटाईप करायचा या ठिकाणी. त्यानंतर बाजूलाच या ठिकाणी एंटर your captcha या ठिकाणी हा जो दिलेला कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो सगळ्यात खाली उजव्या कोपऱ्यात रजिस्टर हा जो टॅब आहे हा या ठिकाणी आता ॲक्टिव्ह झालेला दिसणार नाही. याच्यावर क्लिक केलं तर क्लिक होणार नाही, कारण ही मी माहिती भरलेली नाही. पण जेव्हा तुम्ही पूर्ण माहिती या ठिकाणी भराल तेव्हा या ठिकाणी रजिस्टर हा टॅब ॲक्टिव्ह झालेला दिसेल. येथे सर्व माहिती भरल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो रजिस्टर हा टॅब पहा ॲक्टिव्ह झालेला आपल्याला दिसतो. आता या ठिकाणी मी रजिस्टर या टॅबवर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा एक मेसेज शो होईल. आपण या ठिकाणी पाहू शकतो एक पी डी एफ देखील या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे आणि आपलं नाव, विद्यार्थ्याचं नाव आणि या ठिकाणी रजिस्टर हे सक्सेसफुली झालेलं आहे आणि त्याचा लॉग इन I D त्यासमोर आपल्याला दिसणार आहे. सो अशा पद्धतीने आपण या ठिकाणी I D आणि पासवर्ड तयार करण्याचं काम पूर्ण केलेलं आहे.
हे आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, याची प्रिंट तुम्ही या ठिकाणी काढू शकतात अथवा डाउनलोडसुद्धा करू शकतात. डाउनलोड या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर ही जी महत्त्वाची फाईल आहे या ठिकाणी आपलं जे रजिस्ट्रेशन झालं त्याची प्रिंट आपण या ठिकाणी डाउनलोड करून प्रिंटआउट देखील काढू शकतात. प्रोसीड टू लॉग इन या पुन्हा मी पुढच्या टॅबवर क्लिक करतो. प्रोसीड टू लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन करण्यासाठीचा हा महत्त्वाचा डॅशबोर्ड येईल. जर नाही आला तर घाबरण्यासारखं काही नाही. आपण होम या टॅबवर गेले तर आपल्याला पुन्हा अशा पद्धतीचा हा टॅब दिसेल. आता रजिस्ट्रेशनचं काम पूर्ण झालं, आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. मग लॉग इन करण्यासाठी आपल्याला लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला I D आणि पासवर्ड हा टाकून घ्यायचा आहे. आता I D आणि पासवर्ड हा कुठे असेल तुम्हाला, तर तुम्ही जो ईमेल I D दिलेला असतो किंवा तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे या मोबाईल नंबरवर या ठिकाणी I D आणि पासवर्ड त्या ठिकाणी आलेला असेल. हा I D आपण या ठिकाणी एंटर करून घ्यायचा. त्याखाली दिलेला पासवर्ड हा आपण जो टाकलेला आहे, तयार केला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि त्याखाली हा कॅप्चा या ठिकाणी एंटर करायचा. त्यानंतर या ठिकाणी याप्रमाणे लॉग इन हा टॅब ॲक्टिव्ह झालेला आपल्याला दिसेल. यानंतर आपण लॉग इन या टॅबवर जर क्लिक केलं तर आपल्याला याप्रमाणे आपण आपल्या महत्त्वाच्या त्या डॅशबोर्डवर म्हणजे आपलं जे काही अकाउंट तयार केलेलं असतं त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. सो अशा पद्धतीने आपलं रजिस्ट्रेशनचं हे महत्त्वाचं काम आहे. या ठिकाणी I D व पासवर्ड या पद्धतीने आपण तयार करू शकतो आणि I D व पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपण फॉर्म भरण्याचं काम अगदी सहज करू शकतो.
सो याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थी हा इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश फॉर्म भरण्यासाठी आपल्या स्वतःचं registration Maha F Y J C admissions dot in या पोर्टलवर अगदी सहज करू शकतात. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण आत्ता आपण जे काही रजिस्ट्रेशन करून I D व पासवर्ड मिळवला, हाच I D व पासवर्ड मिळवून याच पोर्टलवर लॉग इन करून विद्यार्थ्यांनी स्वतः इयत्ता अकरावीचा प्रवेश फॉर्म कसा भरावा या संदर्भातची माहिती ही आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.